मंत्री महोदय.
सभापती महोदय, या ठिकाणी स्पेसिफिकली अन्न व प्रशासन विभागाचा एक मुद्दा सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केला. जनरली आपली प्रोसिजर स्पष्ट आहे. अंतिम यादी प्रसिद्ध आयोगाकडनं झाल्यानंतर ती ज्यावेळेला GAD कडे येते, GAD कडे आपल्याकडे त्या ठिकाणी विविध कागदपत्रांची पडताळणी होते. काही आरक्षणाचे विषय असतील, काही दिव्यांग आरक्षणाचे हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल, काही sports, character certificates, police permissions, no dues certificates वगैरे अशा पद्धतीच्या कागदपत्र पडताळणीला कधी कधी विद्यार्थ्यांकडनं पण उशीर होतो आणि त्या सगळ्यामध्ये आपण हा प्रयत्न करत असतो की सगळी प्रक्रिया वेळेत पूर्ण झालेली पाहिजे. आणि म्हणून या सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनमध्ये कालबद्ध पद्धतीने त्या विभागाने सुद्धा हे काम केलं पाहिजे. त्या मुलांच्या जॉईनिंगला डिले होता कामा नये या संबंधीचे निर्देश त्यांना देण्यात येतील.